नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना काही दिवसापूर्वी दवाखान्यात भरती करण्यात आले होते. त्यांची एन्जिओप्लास्टीसुद्धा करण्यात आली होती. परंतु दवाखान्यातूनही प्रकाश आंबेडकर यांनी जनतेला आवाहन केले होते. माझी तब्येत ठीक असून आरक्षणाचा लढा SC, ST, OBC यांनी लावून धरला पाहिजे, याकरिता वंचित बहुजन आघाडीला निवडून द्या असे आवाहन केल्यानंतर ते विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पुन्हा सक्रिय झाले आहेत. मनोज जरांगे यांच्या मागणीवर भाजपाने आपली भूमिका स्पष्ट करावी असे मत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माजलगाव येथे केले. दोन्ही आघाड्या ओबीसींचे वाटोळच करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीला आमचा विरोध आहे, अशी भूमिका भाजपने घ्यावी असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माजलगाव येथील प्रचारसभेतून भाजपाला दिले आहे. ते शेख मजूर चांद साहब यांच्या प्रचारसभेत बोलत होते. भारतीय जनता पक्ष म्हणत आहे की मनोज जरांगे यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. मग तुमचा पाठिंबा असेल तर आम्ही आमचे वाटोळे करून का घ्यावं असं ओबीसी समाज म्हणत आहे. ओबीसींचे वाटोळं करण्यासाठी या दोन्ही आघाड्यांनी ओबीसींना प्रतिनिधित्व दिले नसल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही ओबीसींच्या बाजूने नसल्याने आम्ही ज्यावेळी आरक्षण बचाव यात्रा काढली तेव्हा सांगितले होते की आम्ही किमान 100 ओबीसी आमदार विधानसभेत पाठवणार आहोत, याची आठवणही ॲडव्होकेट आंबेडकर यावेळी यांनी करून दिली. ही लढाई शेवटची ठरू शकते, त्यामुळे आंबेडकरी राजकीय चळवळ जर भक्कम करायची असेल तर वंचितला मतदान करा, कारण प्रस्थापितांच्या मतांचे विभाजन मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपण एक संघ राहू, आपले अस्तित्व आपण टिकू, तरच येणाऱ्या पिढीला कोणीतरी राजकारणात किंमत देईल असे त्यांनी वक्तव्य केले. नाहीतर हा समाज विकत घेता येतो हाच शिक्का समाजावर पडला आहे. फक्त अशा दलालापासून सावध राहा जे स्वतःचे घर सोडून दुसऱ्याचे घर मजबूत करायला सांगत आहेत. बहुजनांनो, तुमचा अनमोल स्वाभिमान विकू नका जो तुम्हाला संविधानामुळे प्राप्त झालेला आहे. लक्षात ठेवा, फक्त गॅस सिलेंडर या निशाणीवर आपला शिक्का मारा आणि वंचित बहुजन आघाडीला बहुमताने विजयी करा असे आवाहन माजलगावच्या सभेत केले.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.